जागतिक रेकॉर्ड करणं हे अतिशय कठीण आहे. या आशिया बुक वर्ल्ड रेकॉर्डच्या माध्यमामधनं जामखेडची नवी ओळख निर्माण झाली आहे. बाहेरील व्यक्तीला जामखेडचं नाव माहीत नसतं. जगामधील सर्वात मोठा नकाशा उपक्रम जामखेड शहरामध्ये संपन्न झाला आहे. त्यामुळे आता जगाला या उपक्रमाची नोंद घेण्यास भाग पाडण्यात आलाय. ही अभिमानाची बाब आहे, असं मत तहसीलदार गणेश माळी यांनी व्यक्त केलंय. प्रजासत्ताक दिनानिमित्त 26 जानेवारी 2024 रोजी जगामधील सर्वात मोठा मानवी विद्यार्थी चेनमधील भारताचा नकाशा रयत शिक्षण संस्थेच्या श्री नागेश विद्यालयामध्ये साकारण्यात आला आणि याची नोंद जागतिक पातळीवरती वर्ल्ड रेकॉर्डच्या माध्यमामधून घेण्यात आली आहे. वर्ल्ड रेकॉर्ड युनिव्हर्सिटीचे संलग्न आशिया बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नोंद झाली आहे. याचा सन्मान सोहळा श्री नागेश विद्यालयात मोठ्या उत्साहात संपन्न झाला आहे. कार्यक्रमाचे अध्यक्ष जामखेडचे कर्तव्यदक्ष तहसीलदार गणेश माळी, गटशिक्षण अधिकारी बाळासाहेब धनवे, पोलीस निरीक्षक महेश पाटील, स्कूल कमिटी सदस्य हरिभाऊ वेलेकर, तसेच राजेंद्र कोठारे, प्राध्यापक मधुकर राळेभात, सुरेश भोसले, प्रकाश सदाफुले, विनायक राऊत, डॉक्टर सागर शिंदे, केंद्रप्रमुख राम निकम, विक्रम बडे, नवनाथ बडे, सुरेश मोहिते, केशव गायकवाड, ग्रामसेवक जिल्हा कार्याध्यक्ष युवराज डेरे पाटील, विकास मंडळाचे विश्वस्त मुकुंदराज सातपुते, एकनाथ चव्हाण, माजी प्राचार्य अनंता खेत्रे, प्राचार्य मडके BK, मुख्याध्यापिका चौधरी केडी, तसेच अशोक यादव, शिवनेरीचे संचालक लक्ष्मण भोरे, क्रांतीवीरचे संचालक रावसाहेब जाधव, बाबा घोलप, सचिन कारले, NCC प्रमुख मयूर भोसले, शिवाजीराव ढाळे, तसेच अमोल बहीर, दीपक तुपेरे, सर्व शिक्षक, विद्यार्थी या ठिकाणी उपस्थित होते. पद्मभूषण डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या प्रतिमा पूजनानं कार्यक्रमाची सुरुवात झाली. आशिया बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्ड सन्मानचिन्ह, मेडल, प्रमाणपत्र, बॉक्स विद्यालयाचे प्राचार्य मडके यांच्याकडे मान्यवरांच्या हस्ते सुपूर्द करण्यात आलं. कला शिक्षक तथा NCC officer Mayur कृष्णाचे भोसले यांनी जगामधील सर्वात मोठं मानवी रचनेमधील भारताचा नकाशा साकारून आशिया बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नोंद केल्याबद्दल मान्यवरांच्या हस्ते त्यांचा विशेष सन्मान करण्यात आला. प्रास्ताविकामध्ये प्राचार्य मडके सर यांनी म्हटलंय की नागेश विद्यालयानं राबवलेल्या या उपक्रमाची देशपातळीवरती आणि जागतिक पातळीवरती नोंद घेण्यात आली आहे. विद्यार्थी स्पर्धा परीक्षा आणि गुणवत्तेमध्ये विद्यार्थी नेहमीच पुढे असतात. संस्था, शासकीय उपक्रम विद्यालयामध्ये राबवले जातात. आशिया बुक रेकॉर्डमध्ये नोंद झाली ही अभिमानाची बाब आहे, असं त्यांनी म्हटलंय. तर कला शिक्षक तथा NCC officer Mayur Bhosale यांनी मनोगतामध्ये प्रजासत्ताक दिनानिमित्त देशाच्या नकाशाची आशिया बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नोंद झाली आहे. जगामध्ये सर्वात मोठा भारताचा नकाशा साकारण्याचं आम्हाला भाग्य मिळालं, असं म्हटलंय. यामध्ये नागेश आणि कन्या विद्यालयामधील सर्व विद्यार्थी, विद्यार्थिनी, NCC cadet यांचा महत्त्वाचा सहभाग आहे.
सर्वांच्या सहकार्याने रेकॉर्ड यशस्वी झाला आहे. रयत शिक्षण संस्थेचे श्री नागेश विद्यालय आणि जामखेडचं नाव जागतिक स्तरावरती चमकलं आहे, असं मनोगत त्यांनी व्यक्त केलं. कार्यक्रमाचे अध्यक्ष तहसीलदार गणेश माळी यांनी मनोगतामध्ये जगामधील सर्वात मोठा मानवी रचनेमधील नकाशा साकारला ही अभिमानाची बाब आहे आणि जामखेडचं नाव जागतिक पटलावरती चमकलंय. त्यामध्ये 2500 विद्यार्थी विद्यार्थिनी, NCC cadet सहभागी झाले, त्यांचं अभिनंदन केलं. आशिया बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नोंद झाल्याबद्दल सर्व मान्यवरांनी अभिनंदन करून कौतुक केलंय. जामखेडचं नाव जागतिक पातळीवरती चमकलं आहे, याबद्दल सर्व ग्रामस्थांच्या वतीनं अभिनंदन करण्यात आलंय. याप्रसंगी सूत्रसंचालन संभाजी इंगळे यांनी केलं आहे, तर आभार प्रदर्शन निलेश अनारसे यांनी केलंय.
सर्वात मोठं भारताचा नकाशा हे काढण्याचा रेकॉर्ड श्री नागेश विद्यालयाने केलेला आहे. या ठिकाणी नागेश विद्यालयामध्ये राजमाता जिजाऊ यांचं चित्र झालेले आहे, तसंच साईडला शिवाजी महाराजांचं चित्र झालेले आहे. त्यांची प्रेरणा घेऊन आम्ही या ठिकाणी आमच्या विद्यालयाचे प्राचार्य मडके साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली, तसेच आमचे स्कूल कमिटी सर्व सदस्य, सन्माननीय सदस्य यांच्या मार्गदर्शनाखाली नागेश विद्यालय, कन्या विद्यालय सर्व स्टाफ यांच्या सहकार्याने, तसेच आमचे सर्व NCC cadet आणि सर्व विद्यार्थी यांना सर्वांना घेऊन आम्ही हे रेकॉर्ड केलेला आहे. याचा उद्देश म्हणजे मडके सर म्हणजे की आपल्याला देशाचा नकाशा करायचा आहे, तर ते का नकाशा आता इथं राजमाता जिजाऊचं चित्र झालं, त्यामुळे त्याची मेजरमेंट कसं घ्यायचं, जे आम्ही A4 एका कागदावर त्याची साईज बसवली होती. A4चं आम्ही कमीत कमी 54,000 स्क्वेअर फूट मध्ये ते म्हणजे 3.5 एकराचा ते ग्राउंड आहे, तेवढ्या ह्याच्यात ते 2 दिवस आम्ही ते चौकोनच आखत होतो. म्हणजे नेमकं काय झालं, 2 दिवस सुट्टी आलत्या आणि NCC cadet आणि आम्ही कुणालाच नाही माहिती ते काय करते ते. म्हणजे आखणी केलेली ती पुसली, परत त्याच्या चौकोन काढला ते पुसले, परत भारताचा नकाशा काढला तो पुसला, परत त्याचे मेजरमेंट केली, एक एक वर्ग घेतला आम्ही. आम्ही पाचवीचा वर्ग, सहावीचा वर्ग, एका रांगेत किती बसते सगळे पावलं मोजून आम्ही त्या ह्याच्यावर किती विद्यार्थी बसते सगळे टोटल मेजरमेंट करून, परत कन्या विद्यालयाचे चौधरी मॅडम यांची परवानगी घेऊन आम्ही मुलींना सुद्धा आम्ही जे जे माप दिलेले आहे ते आपल्या नकाशा माहिती त्याच्यात पूर्ण तंतोतंत एक इंच सुद्धा चुकलेलं नाही. फक्त जे A4 एका कागदावर ते झूम करून जर आपण स्क्वेअर चौकोन ह्याच्या ह्याच्यामध्ये ते आम्ही 54,000 स्क्वेअर फूट मध्ये बसवलेले. आणि हे आम्ही पहिल्यांदा टाकलं, म्हणलं आता ग्रीनीज बुकला बघू आपण, ट्राय तर करून ट्राय करायला काय झालं, ग्रीनीज बुकच पहिलं टाकलं आम्ही, पण त्याची प्रोसेसच एवढी किचकट आहे ना, ते आम्ही टाकलं की जगातील सगळ्यात मोठा भारताचा नकाशा नागेश विद्यालय असं टाकलं की त्यांनी ते अप्रूव्ह केलं आमचं ग्रीनीज बुकने. पण त्याची आम्ही त्याची फी पण डॉलरमध्ये भरली, म्हणजे आधी.
वर्षामध्ये आशिया बुक ऑफ रेकॉर्डचा त्या ठिकाणी सन्मान या ठिकाणी मिळाला. आणि हे काम करत असताना आम्हाला जी त्या ठिकाणी प्रेरणा मिळाली ही म्हणजे मी ज्यावेळेस साहेब पंढरपूरला 2.5 वर्ष काम केलं त्यावेळेस मी त्या ठिकाणी 26 जानेवारी हे नाव त्या ठिकाणी साकारलं होतं, परंतु आम्हाला त्या ठिकाणी रजिस्ट्रेशन करता आलं नाही. या ठिकाणी याच विद्यालयामध्ये राजमाता जिजाऊंचं एक तैलचित्र साकारलं होतं आणि उद्देश पकड म्हणून एक त्या ठिकाणी त्यांनी हे काम केलं होतं आणि त्याच्यामधून आम्ही ही प्रेरणा घेतली आणि आमची NCC त्या ठिकाणी कमांडर भोसले सरांना आम्ही सांगितलं, मला असं आपल्याला करता आलं तर पाहूया. आणि मग आम्ही त्या ठिकाणी सर्वांनी मिळून आमच्या सर्व स्टाफनी NCC कॅन्डिडेटनी हे चित्र या ठिकाणी साकारलं आणि खरोखर रयत शिक्षण संस्थेचं आणि आपल्या जामखेडचं नाव पूर्ण त्या ठिकाणी आपल्या या आशिया देशामध्ये या ठिकाणी गेलं. त्याचा सार्थ अभिमान या ठिकाणी आपल्या सर्व जामखेडकरांना आहे. आजच्या कार्यक्रमासाठी उपस्थित असले माननीय तहसीलदार साहेब, आपल्या तालुक्याचे की ज्यांच्यामुळं खरोखर आमच्या तालुक्याची गुणवत्ता या ठिकाणी सुधारली, प्राथमिक शिक्षण जे आपण म्हणतो तो पाया आहे, असे धर्वे साहेब याच तालुक्यातले आहेत आणि त्यांची या ठिकाणी टीम, सर्व केंद्र प्रमुख, आम्ही सर्वांची नावं या ठिकाणी घेऊ शकतो, परंतु वेळेअभावी या ठिकाणी मला सर्वजण माफ करतील. सर्व केंद्र प्रमुख, आमच्या सर्व स्कूल कमिटीचे सर्व सदस्य या ठिकाणी उपस्थित आहेत, त्याचबरोबर सर्व सल्लागार समितीचे सदस्य आहेत, माझ्या विद्यालयातील सर्व रयत सेवक, विद्यार्थी आणि विद्यार्थी मित्र हो, आज खरोखर हा मोठा कार्यक्रम घ्यायचा होता, परंतु आपल्याला आचारसंहितेचं त्या ठिकाणी पालन करायचं आहे. या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असलेले कुसडगावचे या ठिकाणी SRPचे जवान या ठिकाणी उपस्थित आहेत. सर्वांचे या ठिकाणी मी मनपूर्वक असं स्वागत करतो आणि थोडक्यात माझे हे दोन शब्द संपवतो. जय हिंद.
ही अतिशय भूषणावह बाब आहे. जामखेड तालुका म्हणा, नगर आपला अहमदनगर जिल्हा यासाठी अतिशय ही भूषणावह बाब आहे. संस्थेचे प्राचार्य मडके सर, भोसले सर आणि त्यांचे सर्व स्टाफ आणि आपण विद्यार्थी मित्र हो, आपल्या सर्वांच्या प्रयत्नातून, नियोजनातून एक कल्पक अशी ही योजना आपण प्रत्यक्षात साकार केली आणि एक आशिया बुकला आपण या ठिकाणी त्याची नोंद घेण्यास भाग पाडलं. हे आपलं सर्वांचं खूप मोठं यश आहे. या यशासाठी आपण एकदा सर्वांसाठी टाळ्या वाजवूया. किचकट प्रक्रिया असते, नोंदणी प्रक्रिया. याच्यामध्ये आता भारताचा नकाशा आहे आणि त्यामध्ये जय हिंद ही अक्षर साकारायची आहे, तर ती जय हिंद अक्षर त्याच्यामध्ये बसली पाहिजे. हे खूप मोठं त्याच्यामध्ये स्किल आहे आणि ते आपल्या सर्वांच्या सहकार्यानं सहभागी होऊन रांगोळी या ठिकाणी आपल्या भारताची साकारलेली आहे. यामध्ये आपल्या सर्व 2500 विद्यार्थ्यांनी आणि NCC कॅडेट्सनी यामध्ये सहभाग घेतला. ही खरंच आपल्या सर्वांसाठी एक अभिमानाची बाब आहे. मी यापूर्वी बुलढाणा येथे असताना आम्ही मागच्या एका निवडणुकीसाठी भारतीय आपलं निवडणूक आयोग आहे, भारत निवडणूक आयोग, तर त्याची लोगो आम्ही साकारला होता. अशीच मानवी रांगोळी केली होती. जिल्हा क्रीडा संकुल होतं, खूप मोठं संकुल होतं. मग तिथं आम्हाला असं चॅलेंज होतं की मैदान खूप मोठं आणि आपल्याला साकारायचं म्हणलं तर ते एकदम छोटं दिसणार होतं. तर आम्हाला त्याचं स्केल असं वाढवावं लागत होतं. वाढवायचं तर तेवढे विद्यार्थी वाढवायचे आणि त्याच्यामध्ये ECIच्या लोगोमधले जे कलर्स होते ते कलर्सचे आम्हाला मग टी शर्ट आणि टोपी असं द्यायचं. मग त्याचा खर्च खूप वाढत होता.
अशोक वीर C 24 तास, जामखेड. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज गुढीपाडवा निमित्त भरपूर ऑफर्स आणि हमखास भेटवस्तू. भरा फक्त 101 रुपये आणि घेऊन जा तुमची आवडीची वस्तू. 0% बजाज फायनान्स उपलब्ध. सर्व नामांकित कंपन्यांचे राहुरीमधील भव्य असं शोरूम. ठिकाण खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी. गणेश देवतरसे. Mobile number 9325422232. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत OT technician, ANM, GNM हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. BSc nursing अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी 4 वर्ष, पात्रता 12वी सायन्स आणि CET उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क doctor Deepali Praveen Kumar Pansare. Mobile number 8468816440, 9209873430, 8237660432 आणि 8237540432.